गेल्या पाच वर्षापासून अ, ज्या निर्णयाची अपेक्षा Maharashtra तला दऱ्याखोऱ्यात स्वतःची कच्ची बच्ची घेऊन पोटाची खळगी भरण्यासाठी रानोमाळ फिरणाऱ्या धनगर समाजाच्या पदरी आज पुन्हा एकदा अ, निराशा अ, पदरात पडलेली आहे. आणि वास्तविकता मूळ जो निर्णय जो आहे या निर्णयाकडे जर पाहायला गेलं तर कोर्टात असं म्हणणं पडले की हा निर्णय जो आहे म्हणजे धनगड आणि धनगर हा वाद वाद असा होता की धनगड आणि धनगर म्हणजे आम्ही सांगत होतो की धनगड इथे अस्तित्वात नाही आहेत, जे काय धनगर आहेत आणि शेड्यूल ट्राईबच्या यादीमध्ये छत्तीस नंबरला जे धनगड दाखवले चुकीच दाखवलेलं आहे आणि ती धनगड अस्तित्वात नसताना ती दाखवलेली आहे आणि त्यामुळे ह्या सवलती ज्या आहेत त्या धनगर समाज मिळायला पाहिजे होता. आमची अपेक्षा होती की सरकारनं या बाबतीत थोडंसं क्लॅरिटी द्यायला हवी होती किंवा धनगड त्यांनी स्टेटमेंट दिलं की या ठिकाणी धनगड अस्तित्वात नाही आहेत, पण तेवढ्यावर आमचं भागत नव्हतं का धनगड आणि धनगर हे एकच आहेत अशा प्रकारे स्टेटमेंट जे आहे ना अफिडेव्हिट सरकारकडून येणं आवश्यक होतं, पण तिथेही आम्ही प-, कमी पडलो. आता कोर्टानं असं म्हणणं आहे की आम्हाला याच्यामध्ये जास्त आम्हाला इंटरफेअर करायला अधिकार नाही आहेत. ज्या यादीमध्ये प्रेसिडेन्शियल ऑर्डरमध्ये कमी जास्त स्वल्प स्वल्प मात्रा काना मात्रा काही बदल करायचा असेल किंवा एखादी त्या जात झिरो जात असेल तरी सुद्धा त्याच्यामध्ये आम्हाला इंटरफेअर करायचा आम्हाला मुळीच अधिकार नाही आहे. हा अधिकार फक्त पार्लमेंटला आहे आणि त्यामुळं आमची केस जी आहे आता जर पार्लमेंट जर ठरवलं किंवा धनगड आणि धनगर एक आहे तर पार्लमेंटमध्ये हा विषय आमचा जो आहे आता निकालात निघू शकतोय. आता आमचा जो इथला हायकोर्टचा विषय जो आहे तो हा संपुष्टात आलेला आहे. आता ह्याच्यानंतरचा पुढचा विषय जो आहे आता डिटेल आम्ही आम्ही जी ऑर्डर जी आता वाचू आणि त्यातून पुन्हा काय आम्हाला हे करेल. पण आज जे काय आम्ही ऐकलं की पार्लमेंटमध्ये आमचा विषय सुटू शकतोय आणि म्हणून पार्लमेंट जर सुटायचे असेल तर सरकारने आता या बाबतीत या बाबतीत सरकारच आता काय करू शकतोय आणि सरकारने ते करू शकतात, सरकारने ते करावं अशी मी मागणी करत आहे. पार्लमेंटमध्ये आज दिल्लीमध्ये आज, अ, प-, सरकार आहे, भाजपचं सरकार आहे, इथं भाजपचं सरकार आहे, इथून जर रिकमेंडेशन केलं, इथून शिफारस केली गेली तर माझ्या मते ती शिफारस Maharashtra सरकारने करून केंद्रामध्ये पार्लमेंटमध्ये हा विषय नक्कीच निकालात निघू शकतोय. त्यामुळे एक नवीन आशेचं, अ, किरण जे आहे ते आम्हाला आता ह्या आजच्या याच्यावर सापडलेलं आहे की आता आमचा विषय जो आहे या धनगर समाजाचा गेली अनेक पंच्याहत्तर वर्षाचा वनवास जो आहे तो संपुष्टात यायचा असेल तर पार्लमेंटशिवाय आता दुसरा कुठला रस्ता शिल्लक राहिलेला नाही. आम्ही, अ, डिटेलमध्ये परत आता अभ्यास करूच आणि याच्यामध्ये पुन्हा एकदा याच्या बाबतीत नक्की आमची पुढची भूमिका काय असेल ती भूमिका आम्ही, अ, आपल्या सगळ्यांच्या पुढं आणि Maharashtra तील तमाम धनगर समाजापुढं आम्ही, अ, आमची पुढील भूमिका आम्ही, अ, विस्तृतपणे आम्ही मांडू.
धनगर आणि धनगड यांच्या संदर्भात अभ्यास करण्यासाठी जी शिंदे समिती नेमली होती ती कुठेतरी कमी पडली आहे का?
धनगर आणि धनगड अभ्यास करण्याकरता जी शिंदे समिती नेमली होती ती खाली दोन तीन तीन चार राज्यामध्ये जाऊन त्या ठिकाणी काय केलं ते करायचं होतं, पण इथं त्याचा विषयच राहिला नाही कुठं. या ठिकाणी धनगर नावाचे खिलारी खिलारी कुटुंबाचे पाच सर्टिफिकेट सापडले की धनगर नावाची जमाती अस्तित्वात आहे आणि ती अस्तित्वात असताना मग मग नुसता धनगर समाज त्याच्यात एक असं कसं समजायचं, असाही वाद विवाद झालेला आहे. त्यामुळे ते धनगर धन त्या खिलारी कुटुंबाचे सर्टिफिकेट जे आहे तो पण एक मोठा वाद या ठिकाणी निर्माण झालेला आहे आणि त्याच्यामुळे सुद्धा आमच्या त्या केसला जो आहे थोडा फटका बसलेला आहे. परंतु एकंदरीत आता हा हा जो आता हायकोर्टमधला किस्सा जो आहे तो आता संपुष्टात आलेला आहे. ज्या तऱ्हेनं अनेक पिटिशनर जे आहेत त्यांनी हे ही केस लावून धरली. त्यामध्ये ॲडव्होकेट कोकणे जे आहेत, प्रशांत कोकणे, त्यांची पिटिशन जे आहे ते त्यांनी त्यांचे वडिलापासून त्यांचे याचे वडील जे आहेत त्या वडिलांनी सुद्धा पिटिशन केली होती आणि ती सुप्रीम कोर्टापर्यंत जाऊन आली होती. आता पुन्हा त्यांचा मुलगा त्यांनीही पिटिशन केली होती, ठोंबरेंनी पिटिशन केलेली आहे, त्याचबरोबर डाकोळेंनी पिटिशन केलेली आहे, त्याचबरोबर प्रबोधिनी मंच जे आहे त्यांची पिटिशन जे आहे, त्या अनेक पिटिशन जे आहे ते या ठिकाणी आज हे केल्या गेल्या आहेत. आणि सगळ्या पिटिशन ज्या आहेत सगळ्या पिटिशन एकच म्हणणं होतं की धनगर आणि धनगड एकच आहेत आणि आता धनगड या ठिकाणी नाहीत म्हणून आम्हाला सवलती लागू कराव्यात अशा प्रकारच्या मागणीनं ह्या सगळ्या पिटिशन केल्या होत्या. आता कुठल्या पिटिशनमध्ये काय चूक झाली, काय झालं, कोण कमी पडलं, काय याचं विश्लेषण आम्ही करू. पण एकंदरीत काय तर आमच्या पदरी आज पुन्हा एकदा निराशा निर्माण झालेली आहे. आम्ही सरकारकडे आता पुन्हा एकदा मागणं करत आहोत की आपण ताबडतोब आता या निवडणुकीच्या आधी आपण हे या धनगर समाजाची शिफारस जी आहे ती आपण त्या ठिकाणी करावी पार्लमेंटला आणि पार्लमेंटच्या शेवटच्या अधिवेशनामध्ये या धनगर समाजाचा एस टी शेड्यूल ट्राईबचा जो मार्ग आहे तो खुला करावा आणि धनगर आणि धनगड एकच आहे म्हणून पार्लमेंटमध्ये आता आम्हाला ही अंमलबजावणी करण्याचा या ठिकाणी निर्णय घ्यावा अशा प्रकारची मागणी मी या ठिकाणी करत आहे. हे ॲडव्होकेट कोकणे यांचं घ्यायचं यांची.